आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
आणि मग लहान मुलांपासून ते नागरिकांपर्यंत सगळ्यांना पाण्याचं महत्त्व कळावं आणि त्याचं संवर्धन व्हावं. जी काय आज वेगवेगळ्या भागांमध्ये पाण्याची टंचाई आहे, तर ती टंचाई कमी व्हावी, लोकांना त्यामध्ये जागृती निर्माण व्हावी, हा यामागचा उद्देश आहे की आपण सप्ताह साजरा करतोय. आता आजचा कार्यक्रम जर बघितला तर हा अतिशय अगदी म्हणजे कमी वेळात नियोजन केलेलं आहे. काल आमची रात्री हे झाली की बाबा आपण हा सप्ताहानिमित्त कार्यक्रम साजरा करूया आणि मग लगेच आमच्या डोक्यात आलं तर कुठं करता येईल, तर आपण मल्लेवाडी. मल्लेवाडी म्हणजे कसं आहे की जिथं नागरिकांचा थेट आपल्याशी लगेच संपर्क येतोय आणि लोकांना देखील पाण्याची गरज आहे आणि त्या प्रमाणात जलसंपदा देखील जबाबदारीनं तिथं पाणी देतोय आपण. तर त्यासाठी आम्ही लगेच मल्लेवाडी गाव सिलेक्ट केलं आणि त्या अनुषंगानं I T C mission आणि मग आपण तुम्ही सुद्धा जे आज उपस्थित आहे, तर या सगळ्यांचंच मी सर्वप्रथम स्वागत करतो. तर.
जागतिक जलदिनानिमित्त जलसंपदा विभाग व I T C संस्थेच्या वतीने तसेच मल्लेवाडी ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून गणेशनगर मल्लेवाडी येथे पाण्याचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगण्यासाठी परिसंवादाचे आयोजन केले होते. या परिसंवादासाठी जलसंपदा विभागाचे कनिष्ठ अभियंता अक्षय धनवडे साहेब, मल्लेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच विनायकदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य देवजी नाना साळुंखे, भाजपा सरचिटणीस रविकांत साळुंखे, उपक्रमशील शिक्षक राजू भोसले, प्रगतशील शेतकरी अप्पादादा शिंदे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कनिष्ठ अभियंता अक्षय धनवडे साहेबांनी आपल्या मोजक्याच शब्दात पाणी कसे वापरावे व पाण्याचा कसा काटकसरीने आपल्या जीवनात वापर करून घ्यावा याचे बहुमोल मार्गदर्शन शेतकऱ्यांना दिले. भोसले सरांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी वरिष्ठ लिपिक सुनील शिंदे, वरिष्ठ लिपिक व टंकलेखक सुनील कलकुटकी, सहाय्यक निलेश संकपाळ, I T C कंपनीचे समन्वयक अक्षय पाटील, हर्षद शेलार, विजय शिंदे, नंदकिशोर निर्मळे आदी मान्यवरांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.